परभणी शहरातील धनुबाई प्लॉटवर एका पोलीस कॉन्स्टेबलनं सात जणांवर चाकू हल्ला केलाय. त्याच्या प्रतिउत्तरी त्या सात जणांनी पोलीस कॉन्स्टेबलला मारहाण केली आहे.
परभणी शहरातील धनुबाई प्लॉटवर एका पोलीस कॉन्स्टेबलने सात जणांवर चाकू हल्ला केलाय. त्याच्या प्रत्युत्तरात त्या सात जणांनी सदर पोलिसाला फायटरने मारहाण केली आहे, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे. तर सदर सात जणांपैकी दोघे जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस मुख्यालयात अंजना रासकटला हा पोलीस कॉन्स्टेबल कार्यरत आहे. तो सायंकाळी साडेपाच वाजता ड्युटी संपून धनुबाई प्लॉटवरील घरी परतत होता. मात्र या ठिकाणी रस्त्यावर दोन महिलांसह सात जण गप्पा मारत होते. त्यांच्या गप्पा चालू असताना अंजना रासकटला यांना चिडवल्याचा भास झाला. त्यामुळे संतापाच्या भरात रासकटला यांनी चाकून या सात जणांवर हल्ला केलाय, ज्यामुळे प्रत्युत्तरात त्यांनी देखील फायटरने रासकटला यांना जोरदार मारहाण केली. यामध्ये रासकटला हे गंभीर जखमी झाले असून त्यांना जिल्हा रुग्णालयातून पुढील उपचारासाठी औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात हलवले. तसेच या घटनेत जखमी झालेल्या सात जणांपैकी गणेश गडप्पा व श्रीनिवास हे दोन जण देखील गंभीर जखमी असून त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर उर्वरित पाच जणांमध्ये सुनीता कटकुरी, विजया मुक्का, रमेश गडप्पा, निलेश मुठा आणि विकास येलकुटा आदींचा समावेश असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींपैकी कुणाचीच परिस्थिती जबाब देण्याची नव्हती, त्यामुळे उशिरापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झाला नाहीये.
एका पोलीसवाल्यानं दबंगिरी करून खुपसलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे सहा जेंट्स आहेत आणि दोन लेडीज आहेत, ज्यात आमच्या आत्या आणि आमचा भाऊ थोडा सिरियस आहे. हे एक आमच्या गल्लीत पोलीसवाला आहे, त्याचं नाव आहे अंजना रासकटला. ह्याची दबंगिरी आहे, मी पोलीसवाला आहे, मला कोण हात लावतो, येता जाता कोणालाही त्याचा त्रास झाला, सगळ्या गल्लीला त्याचा त्रास झाला. त्याच्याकडे जर कोणी बघितलं तरी तो म्हणतो काय बघायला रे. ह्याच्या आधी त्यानं कित्येक जणाला मारलेलं आहे, भरपूर जणांनी त्याने मारहाण केलेली आहे. आज आमचा भाऊ आमच्या ताईला घेऊन येत असताना तू माझ्याकडे काऊन बघतो एवढ्या क्षुल्लक कारणावरून त्यानं मारहाण केली आणि त्यात त्याने गुप्ती घालून आमच्या घरातल्या सहा जणांना खुपसलेले आहे. माझ्या पायामध्ये मांडीतून वरून गुप्ती घालून खालून काढलेले आरपार, आमच्या भावाला पोटात आणि एकाला पाठीत, असे टोटल सहा जणांना त्यानं आठ जणांना मारलेले आहे. त्याच्यापैकी.
माहिती मिळाली की पोलीस कर्मचाऱ्यांनी सात लोकांवर धनुबाई प्लॉट येथे हमला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते सात लो इसम जखमी झालेले आहेत. चार जेंट्स आहेत आणि दोन महिला आहेत. तीन आता सध्या सरकारी हॉस्पिटल इथे जेंट्स ॲडमिट आहेत आणि दोन पुरुष आणि दोन महिला अ, परभणी I C यूमध्ये ॲडमिट आहेत. बाकीची पुढील तपास चालू आहे.
सर, काय माहीत पडलं का कशामुळे हे घटना घडली?
त्यांची अशी माहिती मिळाली की त्याचे पूर्व वैमनस्यातून पुढे दोन तीन वर्षापूर्वी त्यांची अशी कुजबुजीतून पुराण्या भा भांडणातून अ, भांडण झालेलं आहे, अशी थोडी माहिती मिळालेली आहे आम्हाला.
प्रतिनिधी अमर गालफाडे, N T V news, Parbhani.